अतिक्रमण काढण्यासाठी मोजक्याच लोकांना सिंचन विभागाच्या नोटीस. औंढा तालुक्यातील गोळेगाव फाटा येथून सिंचन विभागाचा कालवा गेलेला आहे. कालव्याच्या आजूबाजूला असणाऱ्या जागेत अतिक्रमण करून बरेच जणांनी घरे बांधलेले आहेत. तिथे अतिक्रमण करून राहतात. सिंचन विभागाने अतिक्रमण करून काढण्या काढून घेण्यासाठी नोटीस दिलेल्या आहेत. सदर नोटीस या मोजक्याच अतिक्रमणधारकांना देण्यात आलेल्या आहेत. सर्व अतिक्रमणधारकांना दिलेल्या न असल्यामुळे कुठेतरी राजकीय हस्तक्षेप करण्यात आलेला आहे. त्यामुळे या कारवाईला स्थगिती देण्यात यावी आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे.
अ, गोळेगाव फाटा येथे जी अ, याची जागा आहे, इरिगेशनची जागा आहे, त्या इरिगेशनच्या जागेवर मागच्या चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून अ, मंदिर आहेत, मस्जिदी आहेत.
इरिगेशनची.
त्याचबरोबर डॉक्टर दीपक मुळे यांचा अ, हॉस्पिटल आहे आणि ते हॉस्पिटल खऱ्या अर्थानं तिथल्या पंचक्रोशीतील अ, रुग्णसेवा पंचवीस ते तीस वर्षापासून एकदम अ, चांगली सेवा देत असतात. आणि ती जी जागा आहे इरिगेशनची, त्या जागेमध्ये आजच्या घडीला कुठलं डेव्हलपमेंटचा कुठलाही प्लॅन नाही आहे. जर डेव्हलपमेंटचा काही कुठला प्लॅन असता तर ती जागा आपण रिकामी करायला काही कुठली हरकत नाही आहे. परंतु कुठल्या तरी राजकीय अ, आमदार किंवा खासदाराच्या अ, सांगण्यावरून त्यांच्या प्रेशरमुळं तिथले अ, न- जे काही व्यावसायिक आहेत त्या व्यवसायाला एक संकट आलेलं आहे. आम्ही वंचित बहुजन आघाडी म्हणून एक मागणी करतो की त्या गोळेगाव फाटा येथीलच इरिगेशनचं जे अतिक्रमण आहे ते न काढता ते पूर्ण जे का इरिगेशनचं जे जे काही त्या जा- उपविभागामध्ये येणारं जे अतिक्रमण आहे ते पूर्ण काढावं, अन्यथा वंचित बहुजन आघाडीतर्फे येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल.
एस डी एम साहेबांना आम्ही जे निवेदन दिलं आहे तर याच्यासाठी दिलं की आम्हाला इरिगेशनकडून एक नोटीस आली की अतिक्रमण काढा म्हणून. आम्ही इरिगेशनच्या दवाखान्या, माझा दवाखाना इरिगेशनच्या हद्दीमध्ये आहे, मागील तीस वर्षापासून आहे. तीस वर्षापासून आमच्याकडे वेगवेगळ्या खेड्यातून पेशंट्स येतात. त्या एरियामध्ये इरिगेशनच्या हद्दीमध्ये पंचवीस ते तीस वेगवेगळे उद्योगधंदे चालतात. मस्जिद आहे, वेगवेगळे उद्योगधंदे तीस ते चाळीस वर्ष होत आले आणि इरिगेशनला आमच्यापासून कसलाही त्रास नाही आणि कसलाही त्रास नसते वेळेस आमच्याला नोटीस दिलेली आहे. तर आम्ही त्यांना एक लेटर दिलेलं आहे की जर सरकारला जर ती जागेवर पाहिजेच असेल तर आम्ही टॅक्स द्यायला तयार आहोत, किंवा मग काढायचंच असेल अतिक्रमण तर अतिक्रमण सिद्धेश्वरपासून ते वसमत नांदेडपर्यंत आहे इरिगेशनच्या हद्दीत. मग तिथं कुठलीही नोटीस न देता फक्त गोळेगाव पॉईंटवरच अतिक्रमण हटवण्यासाठी नोटीस दिली जाते. तर काही डेव्हलपमेंट आहे का? जर डेव्हलपमेंट असेल तर आम्हाला संदेश द्या, आम्ही स्वहस्ते उठू, आम्ही आमच्या हाताने उठवायला तयार आहोत. पण जर काही डेव्हलप न करता जर काही विशिष्ट लोकांच्या सांगण्यावर जर आमचं अतिक्रमण हटवत असाल तर ते आम्हाला आवडणार नाही. आम्ही शासनाशी भांडण्यास तयार आहोत. म्हणून आम्ही एस डी एम साहेबांना एक लेटर दिलं.